बघा, एक मोटारगाडी अ ठिकाणाहून ब ठिकाणाकडे जाण्यासाठी निघाली. चाळीस किलोमीटर प्रतितास वेगाने तिने दोन तासा अखेरीस निम्मे अंतर कापले तर अ आणि ब या दोन ठिकाणामधील अंतर किती असा प्रश्न. अ आणि ब प्रश्न सोडवायचा कसा सर? मित्रांनो, अ आणि ब लक्ष द्या, या दोन ठिकाणामधील ठिकाणामधील अंतर यक्स किलोमीटर असं गृहीत धरा. इथं सूत्र मांडा प्रश्नाला सोडवण्यासाठीच, अंतर बराबर वेळ आणि गुणीला वेग. हे अ ठिकाण आणि हे लेकरांनो ब ठिकाण, या ठिकाणामधील अंतर किती? प्रश्न आहे, मोटारगाडी अ ठिकाणाहून ब ठिकाणी जाण्यासाठी निघाली. चाळीस किलोमीटर प्रति तास वेगाने तिने दोन तासा अखेरीस निम्मे अंतर कापले. प्रश्न, अ आणि ब या दोन ठिकाणामधील अंतर किती? अ आणि ब या दोन ठिकाणामधील अंतर उदाहरणार्थ यक्स किलोमीटर. बघा, दोन तासा अखेरीस वेळ दर्शवला दोन तास, अखेरीस म्हणजे दोन तासात या मोटार गाडीनं एकूण अंतराच्या निम्म अंतर कापलं. आता एकूण अंतर यासाठी चलपद यक्स गृहीत धरलं. या मोटर गाडीनं दोन तासात निम्म अंतर कापलं. हे अंतर ह्या भागामध्ये दाखवायचं कसं? एकूण अंतर जर यक्स तर यक्सच्या निम्मे यक्स छेद दोन, लक्षात आलं तुमच्या? आणि हे निम्म अंतर तिनं दोन तासात गाठलं, वेळेच्या ठिकाणी दोन तास. तिचा वेग सुद्धा दर्शवला चाळीस किलोमीटर प्रति तास, वेगाच्या ठिकाणी चाळीस किलोमीटर प्रति तास हा त्या मोटार गाडीचा वेग. लक्ष द्या, यक्स छेदस्थानी दोन बराबर हा गुणाकार चाळीस गुणिला दोन ऐंशी. आता मित्रांनो, यक्सला एकटं करू, ऐंशी कडे जाताना हे दोन गुणिला स्वरूपात मांडावे लागतात. यक्स बराबर काय तर हा गुणाकार अर्थात ऐंशी दोन्ही एकशे साठ किलोमीटर. एक्स म्हणजे काय? तर हे गृहीत धरलेलं एकूण अंतर. कुठलं? अ आणि ब मधलं. प्रश्नाचं उत्तर मिळालं. अर्थात अ आणि ब या दोन ठिकाणामधील, लेकरांनो लक्ष द्या, दोन ठिकाणामधील एकूण अंतर बराबर एकशे साठ किलोमीटर. लक्ष द्या, हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. अंतर, वेळ, वेग आणि रेल्वे प्रश्न या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. लेकरांनो, गणितासंबंधी कुठलाही प्रश्न असो, गुगलवर प्रश्न टाईप करा, सोबत गणित बुद्धिमत्ता simple tricks by Wagh sir type करा, प्रश्न सापडेलच. जर का प्रश्न सापडलाच नाही तर ह्या माझ्या नंबरवर तो प्रश्न पाठवा, त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.